नमस्कार माझ्या बालमित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत ना? अच्छा, टेन्शनमध्ये का? टेन्शनमध्ये यायचं नाही. परीक्षा असली तर काय झालं, ठीक आहे. आणि तुम्हाला तुमचं जर टेन्शन घालायचं असेल तर माझ्या चॅनलमध्ये या, तुम्हाला सर्व काही त्याच्यामध्ये भेटेल, ठीक आहे. तर आता तुमचं जे गेल्या वर्षीचं जे 2023 मधलं जे प्रश्नपत्रिका होती इयत्ता 10वीची, मराठी माध्यमातील विद्यार्थ्यांसाठी सांगते मी हे. तर 5 जे आहे तुमचं उपयोजित लेखन खूप महत्त्वाचं आहे. आणि हे जे पत्रलेखन आहे जे मी ऑलरेडी एक्सप्लेन केलेलं आहे तुम्हाला, जर तुम्ही पाहिलं नसेल ना मुलांना तर आज हे नक्की बघा, कारण की उद्या तुमची परीक्षा आहे. आणि हे जे पत्र आहे हे दरवर्षी त्या लोकांनी परीक्षेमध्ये टाकलेलं आहे, त्यामुळे हे पत्र बघायला तुम्हाला विसरायचं नाही. ह्याच्यातले दोन्ही पत्र मी तुम्हाला लिहून दिलेले आहेत. त्यानंतर हे जाहिरात लेखन जे आहे हे जाहिरात लेखन सुद्धा मी तुम्हाला लिहून दिलेलं आहे. हे सारांश लेखन कसं लिहायचं ह्याच्यासाठी मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर ते तुम्ही बघा, ठीक आहे. त्यानंतर मागील वर्षीच्या पेपरमध्ये तुम्हाला दिलेलं होतं बातमी लेखन, पुढील विषयावर आधारित बातमी तयार करा, स्कूल बसवर संबंधित शाळांचे नियंत्रण आवश्यक. हे बातमी लेखन सुद्धा आम्ही मागील व्हिडिओमध्ये पूर्ण केलेलं आहे. तर आज आता मी तुम्हाला शिकवणार आहे कथा लेखन. आता कधी कधी कथा तुम्हाला अपूर्ण देतात आणि ती पूर्ण करायला सांगतात, किंवा कथेचा शेवट देतात आणि आधी काय घडलं असेल हे तुम्हाला लिहायला सांगतात. तर आता गेल्या वर्षीचा पेपर आपण सोडत आहोत, तर त्याच्यामध्ये जे दिलं आहे ते मी तुम्हाला आता वाचून दाखवणार आहे आणि त्याचं उत्तरही देणार आहे, ठीक आहे. तर कथालेखन, पुढील अपूर्ण कथा पूर्ण करून लिहा. आम्हाला उन्हाळी सुट्टी लागणार म्हणून मी व माझी धाकटी बहीण सानिका खूप खुश होतो. त्याला कारणही तसेच होते. बाबांनी सुट्टीत महाबळेश्वरला नेण्याचे कबूल केले होते. 10 मे ते 15 मे अशी सहलीची तारीखही नक्की ठरली होती. मी सहलीच्या आनंदात रंगून गेलो होतो. आता इथे बघा, जेव्हा तुम्ही संवाद साधता त्यावेळी तुम्हाला हे बघा दुहेरी अवतरण चिन्ह कुठे घातलं पाहिजे, कुणीतरी बोललेलं आहे हे मेन्शन करताना हे कसं दिलेत अवतरण चिन्ह ते सगळे तुम्ही बघा. तर वैभव दादा, आता ती बोलते आहे सानिका, वैभव दादा, अवतरण चिन्हाची सुरुवात झाली, त्याच्यानंतर स्वल्पविराम, कॅमेरा बरोबर घ्यायचा का, तर हा होता प्रश्न, तर तिथे प्रश्न चिन्ह, त्यानंतर हे अवतरण चिन्ह पूर्ण केलेलं आहे, लक्षात ठेवा. सानिकाच्या या प्रश्नाने मी भानावर आलो. अगं हो, घेऊया.
म्हणून मी पुन्हा तयारीला लागलो. बरोबर नेण्याच्या वस्तू एकत्रित करणे, महाबळेश्वरची भौगोलिक माहिती आंतरजालावरून मिळवणे यासारख्या सहलीला आवश्यक बाबींत मी दंग झालो होतो. आमचा उत्साह नुसता ओसंडून वाहत होता. बघता बघता 10 मेची पहाट उजाडली. आई, बाबा, मी, जेव्हा आपण हे लिहितो अशी नावं वगैरे तर इथे स्वल्पविराम येतं. सानिका सर्व तयार झालो. आवराआवर झाली आणि आम्ही सगळे निघणार एवढ्यात दारावरची बेल वाजली. आणि आता ह्याच्या पुढची जी घटना आहे ती तुम्हाला लिहायची आहे, पूर्ण करायची आहे. तर ते तुम्ही कशा प्रकारे पूर्ण करणार? ओके, आता कथेचा शेवट करूया आपण, ठीक आहे. आणि ह्याच्या पुढे सुद्धा मी तुम्हाला दुसऱ्याही आयडिया देणार आहे. असं काही गरज नाही आहे की तुम्हाला हेच लिहायचं आहे. तुमच्या मनामध्ये जर दुसरी काही गोष्ट असेल, त्याचं एंड चांगलं दुसरं करायचं असेल तर तसंही तुम्ही करू शकता, ठीक आहे. तर कथा लिहिल्यानंतर त्याला नाव द्यायचं कंपल्सरी आहे तुम्हाला. तर सुख आले माझ्या दारी. आता हे तुम्ही कथा काय लिहिली आहे त्याच्यावरती त्याचं नाव अवलंबून राहील, ठीक आहे. आता बघा, दारावरची बेल वाजली आणि आता आपण इकडे कथा कंटिन्यू करणार आहोत. आम्ही जरा चक्रावलोच. बाबांच्या ऑफिसमधले शिपाई काका आले होते. त्यांच्या हातात पत्राचे एक पाकिट होते आणि दुसऱ्या हातात 4-5 फायली असलेली एक पिशवी होती. आमच्या काळजात थोडी कालवा कालव झाली. बाबांचा चेहरा काळजीने पूर्ण व्यापला होता. शिपाई काकांनी काही सांगायच्या आतच बाबांनी विचारले, काय हो, काय झालं? बघा प्रश्न कसं विचारलेलं आहे आणि ते कसं लिहिलेलं आहे. आता निघाले ते ऑफिसमध्ये शिपाई काका आले, आता त्यांना असं वाटलं झालं आता कॅन्सल होणार आपलं, काय काम घेऊन आले असतील हे, असं कितीतरी हजारो विचार येतात ना डोक्यामधून. तुम्हाला आजच दिल्लीला जावे लागणार. तुम्हाला मेलवर सगळं कळवलं आहेच. तुम्हाला ऑफिसात यावं लागू नये म्हणून मला फायली घेऊन सकाळीच यायला लावलं. आता हे कोणी सांगितलं? शिपाई काकांनी सांगितलं. हे ऐकताच आई कावरी बावरी झाली. सानिका आणि मी, आम्ही दोघे रडायचे तेवढे बाकी राहिलो होतो. किती स्वप्ने पाहिली होती. बघा इथे कोणतं चिन्ह दिलं आहे, हे उद्गारवाचक चिन्ह. काय काय ठरवले होते. वेण्णा तलावामध्ये होडी विहार करायचाच हे आम्ही ठरवून टाकले होते. पॅडल मारायचीच होडी घ्यायची या कल्पनेला मी कडाडून विरोध केला होता व वल्हवण्याचीच होडी घ्यायची हे मी आईबाबांकडून कबूल करून घेतले होते. आणि आता हे असे. आता बघा, काय आहे ती होडी म्हणजे वल्हवण्याची होडी म्हणजे जे ते होडी तो चालवतो ना, चालवणारा होडी, त्याला वल्हव म्हणतात ना, ते चालवतात. आणि एक पॅडलवाला म्हणजे ते ना पायाने आपण असं मारतो पाय आणि त्याच्या पॅडल असतात सायकलीसारख्या त्याला, मग ती होडी जाते पुढे. तर अशा ह्या दोन प्रकारच्या होड्या. <clears throat> बाबांनी मग शांतपणे शिपाई काकांना बसवले. आई त्यांच्यासाठी चहा करायला गेली. बाबांनी पत्राचे पाकिट उघडले आणि वाचू लागले. मी आणि सानिका त्यांच्या चेहऱ्याकडे पाहत होतो. त्यांच्या चेहऱ्यावरील बदलते भाव पाहून आम्ही गोंधळून गेलो. त्यांना आनंद झालेला दिसत होता. चेहऱ्यावर हसू उमलत होते. आई चहा घेऊन आली. बाबा आईला म्हणाले, जा आधी पेढे घेऊन ये. बाबांना फार मोठे प्रमोशन मिळाले होते. पदावरील कामासंबंधातील एक प्रकल्प दिल्लीला चालू होता. या प्रकल्पासाठीच बाबांना दिल्लीला जाणे भाग होते. एका आठवड्यात प्रकल्प पूर्ण करून बाबा परत येणार होते. म्हणजे ऑफिसचं त्यांचं जे काम होतं तिथे त्यांना जायचं होतं. आता मंजूर झालेली सुट्टी ते दिल्लीहून आल्यावर घेऊ शकणार होते. आम्हा दोघांनाही जवळ घेऊन ते म्हणाले, पुढच्या रविवारी आपण नक्कीच महाबळेश्वरला, पुढच्या रविवारी आपण नक्कीच महाबळेश्वरला. ठीक आहे. आम्हा सगळ्यांचे चेहरे आनंदाने आणि बाबा विषयीच्या अभिमानाने <clears throat> फुलून आले होते. ठीक आहे. तर अशा प्रकारे ही कथा आपण पूर्ण केली आहे. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला ती ट्रिप तुमची कॅन्सलच केली पाहिजे असं काही कंपल्सरी नाही आहे. दारावरची बेल वाजली, ड्रायव्हर काका आले, मग आम्ही सगळे गाडीत बसलो, मग आपण कुठे कुठे गेलो, हे अशा प्रकारेही तुम्ही लिहू शकता. ठीक आहे. जर त्या ठिकाणच्या स्थानांची नावे माहिती नसतील तर तिकडचं निसर्गरम्य सौंदर्य पाहून आमचं मन मोहून गेलं असं थोडं काहीतरी आयडिया लावायची आणि लिहायचं, जर जाग्यांची नावं माहिती नाहीत तर. ठीक आहे. पण आपलं जे लिहायचं एम आहे तो आपण पूर्ण करायचाच आहे. ठीक आहे. किंवा अचानक मामा आले, ते म्हणाले आजीला बरं नाहीये, आताच्या आता चल, असं मुलांनी जे मला लिहून दाखवलं होतं त्याचबद्दल मी तुम्हाला सांगते. म्हणजे तुमची क्रिएटिव्ह बुद्धी जेवढी आहे ना ती तुम्ही लावायची त्याच्यामध्ये. ठीक आहे. जे आपलं रेडीमेड मिळत आहे त्याच्या मागे लागण्यापेक्षा. आता मी मुलांना त्यांच्या मनाने लिहायला सांगितलं तर एकीने असं लिहिलं की आम्ही गेलो, खूप मज्जा केली, असं केलं तसं केलं म्हणून. आणि एकीने असं लिहिलं की आजी आजारी आहे, मग आई बोलली की जोपर्यंत आई बरी नाही होणार तोपर्यंत कुठेही जायचं नाही, असं करून मग हे अशा प्रकारे ही तुम्ही लिहू शकता. म्हणजे तुमची त्यावेळी सत्सद्विवेक बुद्धी जी आहे ती काय तुम्हाला सांगते तसं तुम्ही करा. ठीक आहे.
तर अशा प्रकारे हे जे आपण कथालेखन आहे ते पूर्ण केलेलं आहे आणि ह्याच्या आधीचे व्हिडिओ आणि पुढे येणारे व्हिडिओसुद्धा खूप महत्त्वाचे आहेत. तर फटाफट सबस्क्राईब करा, बेलचं आयकन टॅप करा. मोफत आहे माझं चॅनल, तर जास्तीत जास्त फॉरवर्ड करा तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि नातेवाईकांना. ठीक आहे, चला मग भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ऑल the best तुम्हाला आणि बाय बाय.